नमस्कार, गौरव प्रकाशनमध्ये आपले स्वागत आहे. आजची ठळक बातमी. अमरावतीत पंधरा ऑगस्टला कत्तलखाने व मास विक्री दुकाने बंद, महानगरपालिकेचा आदेश. अमरावती. स्वातंत्र्यदिनाच्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्र शासनाने राज्यातील सर्व महानगरपालिकांना कत्तलखाने व मास विक्री दुकाने पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी पूर्णपणे बंद ठेवण्याचे आदेश निर्गमित केले आहेत. या आदेशानुसार अमरावती महानगरपालिकेने सर्व संबंधित ज्येष्ठ स्वास्थ्य निरीक्षक व स्वास्थ्य निरीक्षकांना सूचना दिल्या आहेत की त्यांनी आपल्या कार्यक्षेत्रातील मांस विक्रेत्यांना दुकाने बंद ठेवण्याची माहिती द्यावी. तसेच या दिवशी कुठेही पशुहत्या अथवा मांस विक्री होणार नाही याची विशेष दक्षता घेण्याचे आदेश देण्यात आले आहेत. जर अशा प्रकारची कोणतीही घटना आढळल्यास संबंधितांनी त्वरित जवळच्या पोलीस स्टेशनमध्ये कळवावे. या संदर्भातील संपूर्ण अंमलबजावणीची माहिती व कार्यपूर्ती अहवाल पशुशल्य चिकित्सक यांच्याकडे सादर करण्याचे निर्देशही देण्यात आले आहेत. प्रशासनाने सर्व नागरिकांना आवाहन केले आहे की स्वातंत्र्यदिनाचा सन्मान राखण्यासाठी या निर्णयास सहकार्य करावे.